सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे सप्टेंबर 2025. Sunil Bole या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक 4, दिनांक, वार, स्थळ आपण अशा प्रकारे लिहून अनुक्रमांक, सदस्य नाव, सही आणि त्याखाली जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांचे नावं टाकून आपण सह्या घेणार आहात. यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या अध्यक्षते उपस्थित महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक मागील सभा दिनांक चे इतिवृत्त वाचून दाखविले असता त्यावर चर्चा होऊन त्यात कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. हा ठराव आपण दरवेळेला देतो त्याप्रमाणे लिहायचा आहे. यानंतर पुढील विषय, मागील महिन्यातील ठरावांची पूर्तता व कार्यवाहीचा आढावा घेण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांसाठी चांगला स्पर्श व वाईट स्पर्श याबाबत कार्यशाळा घेण्यात आली. महिला सक्षमीकरण, महिलाविषयी आदर विषयक बॅनर लावण्यात आले. विद्यार्थिनी, महिला शिक्षिका यांची सुरक्षितताबाबतची मते, अडचणी जाणून घेण्यात आल्या. तसेच 15 ऑगस्ट रोजी कर्तृत्ववान महिला शिक्षिका यांचा सन्मान करण्यात आला. मागील सभेत ठरल्याप्रमाणे वरील प्रकारे कार्यवाही करण्यात आली असे सांगितले असता यावर चर्चा होऊन या महिन्यातीलही ठरावानुसार कार्यवाही करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 3, ऑगस्ट महिन्यातील तक्रारींच्या आढाव्याबाबत. ठराव क्रमांक मागील ऑगस्ट महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारींची चौकशी, केलेली कार्यवाही तसेच तक्रारींचा निकाल याविषयी चर्चा केली असता चर्चेअंती ऑगस्ट महिन्यात एकही तक्रार झाली नसल्याने शाळेतील वातावरण आनंददायी व भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले व यापुढेही अशाच प्रकारचे वातावरण राहावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 4, तक्रारपेटी उघडणेबाबत. ठराव क्रमांक तक्रारपेटी सभेच्या दिवशी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत कोणत्याही प्रकारची तक्रार आढळून आली नाही. त्यामुळे शाळेतील वातावरण भीतीविरहित आनंददायी असून तक्रारपेटीमध्ये तक्रार आढळल्यास तक्रार गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 5, महिला आरोग्य, स्वच्छता व पोषण कार्यशाळा घेण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थिनी, शिक्षिका यांचे आरोग्य, स्वच्छता तसेच पोषण याबाबत चर्चा केली असता अधिक माहितीसाठी आशा सेविका श्रीमती सौ यांना निमंत्रित करून शाळेतील विद्यार्थिनीसोबतच महिला शिक्षिका, माता पालक आमंत्रित करण्यात यावे आणि कार्यशाळा घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 6, शाळेतील CCTV तपासणीबाबत ठराव क्रमांक. शाळेतील CCTV आठवड्यातून 3 वेळा तरी तपासण्यात यावा असे सांगितले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थी, महिला सुरक्षितता यांच्या दृष्टीने शाळेतील मुख्याध्यापक, जबाबदार शिक्षक तसेच पालकांनी नियमितपणे येऊन शाळेतील CCTV नियमित तपासणी करण्यात यावा असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, मुलींच्या स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याबाबत ठराव क्रमांक. शालेय विद्यार्थ्यांना आकस्मिक हल्ला झाल्यावर हल्ल्यामध्ये स्वतःचे रक्षण करता यावे, अनोळखी व्यक्तीला काही देऊ नये किंवा त्यांच्याकडून काही घेऊ नये, तसेच अनोळखी व्यक्तीला बोलू नये याबाबत मार्गदर्शन व्हावे, प्राथमिक स्वरूपातील स्वरक्षणाचे प्रशिक्षण मिळायला हवे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन मुलींना स्वरक्षणाचे ज्ञान मिळवण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीला निमंत्रित करण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा विषय कोणताही नसल्याकारणाने सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.
धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा.